निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
radhanagari तालुक्यातील rashiwade येथील एका शेतकरी गुरव कुटुंबातील शिवानी गायत्री रमेश गुरव हिने जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर स्पर्धा परीक्षेत यश संपादन केल्याने अखेर रत्नागिरी जिल्हा सत्र न्यायालय येथे लिपिक म्हणून निवड झाली. शिवानीचे प्राथमिक शिक्षण कन्या विद्या मंदिर rashiwade तर माध्यमिक शिक्षण न्यू हायस्कूल rashiwade येथे झाले. महाविद्यालयीन शिक्षण भोगावती महाविद्यालय कुरुकली येथे झाले. दोन हजार वीस साली स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सुरू केला. दोन हजार बावीस साली पी एस आयची परीक्षा दिली. यामध्ये अवघ्या दोन गुणांनी अपयश पदरी पडले. मात्र अपयशाने निराश न होता पुन्हा जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर अभ्यासाला सुरुवात केली आणि दोन हजार तेवीसच्या न्यायालय लिपिक परीक्षेत यश संपादन केले. अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेल्या शिवानीला निवेदक व भजनाची आवड आहे. तिला या यशामध्ये आई गायत्री तसेच वडील रमेश, चुलते जीवन तसेच आजोबा रघुनाथ भाऊ गुरव यांची खंबीर साथ मिळाली. शिवानी गायत्री रमेश गुरव हिची रत्नागिरी जिल्हा सत्र न्यायालय लिपिकपदी निवड झाल्याबद्दल सरपंच संजीवनी अशोक पाटील, उपसरपंच अजिंक्य गोनुगडे, अशोक पाटील, भारत सेवा संस्थेचे चेअरमन मोहन धुंद्रे, माजी चेअरमन संजय डकरे, पत्रकार सागर धुंद्रे, प्रकाश धुंद्रे, निवास डकरे, परशुराम गुरव, संदेश गुरव, ग्रामपंचायत सदस्य आनंदराव चौगले, प्रकाश पोवार, गीता चौगले, दिगंबर गुरव, भगवान गुरव, बाबू पाटील, संजय पाटील, संजय नकाते, विठू माऊली भजनी मंडळ आदींनी शुभेच्छा देऊन सत्कार केला. आर के न्यूज प्रतिनिधी rashiwade.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुख, शांती, वैभव लक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.